मारुती निकाळे शेलोटी, तुमच्याच प्रतिस्पर्धी आलेला आहे बरं. नुरू हनुमंत सिंदीपार, मारुती निकाळे शेलोटी, तुम्ही या बरं लवकर, आपली पावती घेऊन जा. मारुती निकाळे शेलोटी, नाहीतर चान्स देण्यात येईल.
शिवा नको त्याच्या.
तुम्ही लवकर येऊन भेटा बरं, नाही 5 मिनिटाच्या औषध दिलं तुम्हाला. सरपंच मुंबई सावरी, इथेच कांदोळी लाखोरी.
पटाने त्या बाजूची झाले तर लढले हो, याच बाजूचे गेले गेले या बाजूचे.
नुरू हनुमंतकर, मारुती निकाल शेलोटी. 38 नंबर नितीन पटले मासलमेटा, वंजारी गुरुजी पटले. निलेश हनुमंत मुंडीपार, सिंगनजोडी बांधे लाखोरी, 35 नंबर. 34 नंबर निशांत चौधरी मासलमेटा, सीताम सर गिरोला. आपल्या पावत्या घेऊन जा बरं. नुरू हनुमंत शिंदेपार, तुमच्या प्रतिस्पर्धी आलेला आहे मारुती निकाले शेलोटी. तुम्ही लवकर या बरं, आपली पावती घेऊन जा. मारुती निकाले शेलोटी.
हॅलो, 39 नंबर मारुतीजी निकाडे सेलोटी, तुम्ही पावती घेऊन जा बरं.
मारुती निकाडे शेलोटी, सूर्य हनुमंतराज चिंदीपार, सूर्य हनुमंतराज चिंदीपार आलेला आहे. मारुती निकाडे शेलोटी. सरपंच मुरमाडी सावरी, हितेश कांतोडे लाखोरी. बरोबर आहे का? सरपंच मुरमाडी सावरी भाऊ आता पावती नेतात नाही. 41 नंबर सरपंच मुरमाडी सावरी, हितेश कांतोडे लाखोरी.